नमस्कार, मी जयश्री, Jayshree Art मध्ये खूप खूप स्वागत. कशा आहात? आनंदात, मजेत आहात ना? असायलाच पाहिजे. आपण बरेच दिवसांनी भेटतोय. आता काय झालंय, अक्षय तृतीया आहे, बसवेश्वर जयंती आहे, त्याच्यामुळे आपण एक थाली बनवूया. चला. साहित्य: बटाटे शिजवून घेतलेले आहेत, त्याचे काप केले आणि थोडं कुस्करलेलं बटाटा आहे, टॅमॅटो, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, लिंबाचा रस, खोबरं वाटून घेतलेलं आहे बारीक, साखर, हिरवी मिरची आहे, फोडणीला आपलं जिरं, मोहरी, हळद, हिंग, मिरची पावडर आहे. आज आपण ना बटाट्याचीच भाजी करायची, पण एक सुकी भाजी आणि एक रस्सा भाजी असं दोन प्रकारे करूया आपण. पातेलं तापायला ठेवलेलं आहे, त्याच्यात तेल घालते आता. रस्सा भाजीला थोडंसं तेल जास्ती कमी घालायचं आपण, कारण तरंग यायला पाहिजे ना छान असं. तर आधी रस्सा भाजी करायची आपल्याला. तेल तापलं की जिरं मोहरी आपण टाकूया. मोहरी तडतडली की जिरं टाकायचं. बघा छान असं मोहरी तडतडते. पूर्ण तडतडल्यावरच मग आपण जिरं टाकायचं, नाहीतर जिरं काय ना करपून जातात. मी Recipe करताना तुम्हाला छोटे छोटे टिप्स देत असते, त्यामुळे तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत जावा. टॅमॅटो, कांदा हे सगळं टाकायचं. आता कढीपत्ता हे सगळं लाल करून घ्यायचं, असं सोनेरी कलर इतकं पण कांदा टॅमॅटो भाजून घ्यायचा. टॅमॅटो टाकते. बघा कांदा आणि टॅमॅटो छान परतू लागले, कलर बदलू लागले त्याचं. आता काय थोडंसं हळद आणि हिंग टाकूया. हळद टाकले एक चिमूटभर आणि चिमूटभर हिंग. बटाट्याच्या भाजीला नेहमी हिंग वापरायचं. आता मिरची पावडर घालायचं आहे आपल्याला. आपल्याला तिखट जसं हवं आहे तसं घालूया. ज्यांना झणझणीत पाहिजे असेल तर झणझणीत घालायचं, जास्त तिखट मस्तपैकी, नाही तर कमी घालायचं. आणि थोडीशी काळी चटणी म्हणजे घाटी मसाला थोडा अर्धा चमचा घातलाय. हा बघा छान परतून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यात थोडंसं खोबरं घालूया. तेलात थोडं घालायचं आणि वरून थोडं तेल घालायचं. तेलात घातलेलं आहे बघा, त्याचाही कलर छान येत आहे आणि चव छान लागते खोबऱ्याचं. आणि आता पाणी घालूया आपण. पाणी घातलं की नाही तर बघा सुगंध खूप छान येते, त्यामुळे आपण लगेच बंद करून ठेवायचं. बघा तरंग किती छान आलेलं आहे. एक चमचा साखर घालते, चवीला छान लागते. आणि हे खोबरं ठेवले होते ना, हे खोबरं घालते आता थोडं. आणि मीठ, नेहमी मीठ काय करायचं, उकळी आल्यावरच घालायचं.
आणि आता काय करायचं, आपलं बटाटे घालायचे. बटाटे पण काय केलं आहे, एक चार बटाटे म्हणजे दो-, दोन्ही मिळून मी बटाटे घेतलेले आहेत. त्यातलं हे एक एकच बटाटा कुस्करून घेतले. त्याला कसं कुस्करून घेतलं की मिळून येते भाजी छान असं. आणि थोडे फोडी घालायचे मग पुरीबरोबर ना ही रस्सा भाजी खूप छान लागते. पिवळी भाजी आपण सुक्की पण छान लागते, पण ही पण आता आमच्या इथं कसं दोन्ही लागतात, सुक्की पण पाहिजे रस्सा पण पाहिजे, म्हणून मी आज दोन्ही पण करून घे. आमरसचे दिवस आहेत आंब्याचे, Aamras करायचं मस्तपैकी Puri भाजी. तर ह्याला थोडंसं उकळू द्यायचं आपण. बटाटे तर शिजलेले आहेत, बाकी सगळं मसाला घातलेला आहे, थोडंसं शिजू द्यायचं म्हणजे आपली भाजी तयार होते. तर आपण सुकी भाजी एक करून घेऊया. तिकडं आपलं रस्सा भाजी शिजते, इथं कढई ठेवले. आता सुकी भाजी करून घेऊया. ते शिजल्यानंतर त्याच्यावर थोडं कोथिंबीर घालायची आपली, दोन चमचा तेल, नेहमीसारखं आपलं जिरं मोहरी हे घालायचं, हिंग, कढीपत्ता. आणि सुक्या भाजीला मात्र आपण लिंबाचा रस घालूया, कारण चवीला छान लागते आणि बटाटे पण लगेच मऊ होतात तेलामध्ये घातल्यानंतर. हे बघा मोहरी किती छान उडतात. आता जिरं घातले, कांदा, कढीपत्ता, टमॅटो हे सगळं छान असं परतून घेऊया आपण. टमॅटो कसं तेलात छान नरम असं करून घ्यायचं, म्हणजे बटाट्याची भाजी छान लागते. कांदा थोडं जास्तच घालायचं सुक्या भाजीला. बघा आता इथे किती छान झालेलं आहे, कांदा, टमॅटो, कढीपत्ता सगळं छान शिजलेलं आहे. आता आता ह्याच्यात हळद घालूया आपण, चिमूटभर हिंग घातले. आता हळद घालूया, हळद थोडं जास्त घालूया कारण पिवळी भाजी छान लागते ना, दिसायलाही कलरफुल छान वाटते मग. आणि हिरवी मिरची घालूया. हिरवी मिरची, जिरं आणि मीठ बारीक करून घ्यायचं आणि आपल्याला तिखट जसं हवं आहे तसं आपण घालायचं. मी दोन चमचा घातलेले आहे, कारण तेलात घातलं ना छान मिरची. बरेच ठिकाणी काय होतंय, मिरचीचे तुकडे घालतात. तुकडे घातल्यानंतर काय होतं, जेवताना एका घासाला लागते मिरची, एका घासाला सप्पक लागते. आपण कसं वाटून घातलं की पूर्ण भाजीला लागलं ना एकसारखं लागतंय, त्यामुळे तसं वाटूनच घालायचं बटाट्याच्या भाजीला. आता आपण लिंबाचा रस आणि साखर घालूया. आता दोन चमचा साखर घालते आणि लिंबाचा रस काढून ठेवलेला आहे ते एक चमचा घालते. एक ते दीड चमचा घातला तरी भरपूर होते. आंबट गोड भाजी छान लागते. आता हे मिक्स झालं की बटाटे घालायचं. आता बटाटे घालते.
लास्टला मीठ घालायचं. आणि कधी कधी काय होतंय, बटाटे चांगले शिजलेले नसतात बघा, त्याला काय करायचं, आपण जेव्हा फोडणी कांदा वगैरे परततो की नाही, कांदा टमॅटो, त्यात थोडंसं लिंबाचा रसाबरोबर पाणी शिंपडायचं, किंवा आता लास्टला जरी पाणी शिंपडलात तुम्ही तर बटाटे मऊ होतात. नाहीतर कधी कधी बटाटे एकदम जास्त शिजतात, नाहीतर कच्चे असतात. ते नवीन बटाटा जुना बटाटा ह्याच्यावर असतं. ही पण भाजी आपली झालेली आहे. थोडंसं वाफून घ्यायचं. कोथिंबीर घालते आणि त्या भाजीला पण कोथिंबीर घालते. ह्या भाजीला पण आपण कोथिंबीर घालूया. आणि ही रस्सा भाजी जी आहे ना, आता मी बंद करते गॅस. ह्या भाजीला झाकून एक दोन मिनिट आपण वाफून घेऊया. वाफवलं की आपली भाजी तयार होणार. ही भाजी दोन्ही झाली की मग पुऱ्या करायच्या. मी पुरीचं पीठ मळून ठेवलेलं आहे घट्ट असं, एक अर्धा तास झालेला आहे, घट्ट एकदम मळून ठेवले. या पुरीच्या पिठात गव्हाचं पीठ नेहमीचं घ्यायचं आहे. त्यात एक एवढ्या पिठाला एक चमचा बेसन पीठ आणि एक चमचा बारीक रवा आणि एक चमचा तेल आणि चिमूटभर साखर घातलेलं आहे. मीठ तर आपण नेहमी घालतो, पण थोडंसं आपलं चहाचा चमचा जो असतो त्याच्याने एक चमचा साखर, म्हणजे ते सगळं मुरून छान होतंय. म्हणून मी अर्धा तास मळून ठेवले होते पीठ. आता आपण पुऱ्या लाटायला घेऊया. आता परत करताना तेल लावून असं परत एकदा असं छान मळून घ्यायचं आपण. आणि आता आपण एक एक Puri नाही लाटायची, एकदम मोठी अशी एक Puri लाटायची आणि वाटीनं छाप करायचं. म्हणजे एकाच वेळेस पाच सहा पुऱ्या छान होतात, एक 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 लाटायच्या ऐवजी. हे बघा किती छान झालेलं आहे. आता लाटायला घेते. बरेच ठिकाणी काय करतात की तेल लावून लाटतात, मी पीठ लावून लाटते. ह्याच्यात थोडंसं तेल लावायचं, आपण चपातीला कसं लावतो, कारण पुऱ्या छान फुगतात. असं तेल लावून केलं ना Puri मस्त फुगते एकदम. आणि Puri तळताना आपण काय करायचं, आधी गॅस फुल ठेवून तेल आपण तापून घ्यायचं आणि मग मीडियम ठेवायचं. हे असे छोटे छोटे टिप्स तुम्हाला सांगत असते, त्यामुळे तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे त्यात तुम्हाला टिप्स लक्षात येतील बाबा कसं करायचं. त्यामुळे पुऱ्या नरम होतात, नाहीतर बऱ्याच ठिकाणी काय कडक Puri होतात. बघा आपली Puri किती मोठी झालेली आहे ना चपाती. आता बघा याच्यात कसं मी करते, कारण एक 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 करत बसायच्या ऐवजी एकदम केलं पाच सहा पुऱ्या होऊन जातात. आणि ओट्यावर आपण लाटलं की मोठी Puri होते ना. तर अशी वाटी किंवा एखादं डब्याचं टोपण घ्यायचं आणि आपण असं छाप पाडून घ्यायचं. तिकडं तर तेल पण तापत आलेलं आहे, मग तळायला पण पटपट होऊन जातात ना.
हे बघा, काढायचं असं. तापलंय की नाही कसं ओळखायचं, असं छोटंसं पिठाचा गोळा घ्यायचं, त्यात टाकायचं. हे बघा वर आला आता, म्हणजे आपलं तेल तापलेलं आहे. तर आपण पुऱ्या एक एक करून तळून घेऊया. आणि पुऱ्या काय करायचं, एकदम पातळ बी लाटायचं नाही, एकदम जाड पण ठेवायचं नाही, मीडियम लाटायचं. हे बघा किती छान फुगलेत की नाही पुऱ्या. अशा पुऱ्या बघितल्याबरोबर असं वाटतं की कधी खायला पाहिजे. बासुंदी असो, Aamras असो, पुऱ्या खायला मजा येते. हां, आणि त्याच्यावर बटाट्याची भाजी. हा बेत किती छान आहे ना आपल्या सणासाठी. इव्हन मध्ये आधेमध्ये आपल्याला रविवारी काय वाटलं वेगळं काहीतरी खावं, त्यावेळेला आपण Puri बटाट्याची भाजी करून खाऊ शकतो. आणि चाळणमध्ये असं मी घेत असते पुऱ्या, ताटात चाळून ठेवले आणि त्यात असं काढायचं. म्हणजे आता दुसरे घालते पुऱ्या परत. आपण असं करून सगळ्या पुऱ्या तळून घेऊया. ही माझी छोटी सून आहे, हिचं नाव वैष्णवी आहे.
नमस्कार, अ, मी वैष्णवी अजित कोरे.
खाणा घे.
अ, इंग्रजीत म्हणतात चंद्राला मून, अ, अजितरावांचं नाव घेते कोरेंची सून.
हां, आता हे ताटातलं मस्त असं खाऊन कसं झालंय छान सांग सगळ्यांना.
अ, दोन्ही भाज्या अप्रतिम झालेल्या आहेत.
तर आपण थाली बघितलेल्या आहेत. दोन्ही बटाट्याची भाजी माझ्या मी जसं सांगते तसं करून बघा आणि कसे होतात कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अक्षय तृतीयेच्या.
आणि महात्मा बसवेश्वर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.